नमो नमः। प्रबल वर्षे सहस्राय हराय नमो नमः। जनसुखे कृतं सत्त्वपीठाय।
मी सौ विमल लिपारे खंडोबाचं एक भजन म्हणत आहे. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग. हळदी कुंकू भांडार, येळकोट येळकोट जय मल्हार. हळदी कुंकू भांडार, येळकोट येळकोट जय मल्हार. फुल चरणावर जोडीने वाहू ग, फुले चरणावर जोडीन वाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग. मार्तंड मल्हार देवाचा, खंडेरायावर बानूचा. मार्तंड मल्हार देवाचा, खंडेरायावर बानूचा. लगीन देवाचं आपण लावू ग, लगीन देवाचं आपण लावू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग. मेंढर चारत चारत गेला तो चंदनपुरात, मेंढर चारत गेला तो चंदनपुरात. प्रेमसागरी आपण नाहू ग, प्रेमसागरी आपण नाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यांनी पाहू ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळ्यांनी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यांनी पाहू ग. जेजुरी देवाचं ठिकाण, नवस फेडीन सुखान. जेजुरी देवाचं ठिकाण, नवस फेडीन सुखान. खंडेरायाचे गुणगान गाईन ग, खंडेरायाचे गुणगान गाईन ग, खंडेरायाला डोळ्यान पाहिन ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहिन ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग, खंडेरायाला डोळ्यानी पाहू ग. येळकोट येळकोट जय मल्हार.